या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत डॉक्टर स्मित व डॉक्टर श्रद्धा पवार यांचे Siddhi skin hair cosmetic clinic व लेझर सेंटर. आमच्याकडे सर्व त्वचारोग, केसांच्या समस्या यावर योग्य निदान व उपचार केले जातील. त्वचेवरील शस्त्रक्रियांसह आधुनिक सुविधांमध्ये hair removal, tattoo removal, CO2 laser, चेहऱ्यांवरील खड्ड्यांसाठी MNRF laser, पांढऱ्या डागांसाठी लाईट थेरपी यासह हायड्राफेशियलची सुविधा उपलब्ध. आमचा पत्ता: सिद्धी स्किन क्लिनिक, पहिला मजला, उत्तमराव शिंदे पाटील प्लाझा, स्वामी समर्थ केंद्राजवळ, पारेगाव रोड, येवला.
नमस्कार, आपण पाहत आहात SK9 Yeola news. Yeola बस स्थानकासमोर ट्रक दुचाकी अपघात, ST वाहक महिला किरकोळ जखमी. पुणे इंदोर महामार्गावरील येवल्यातील बस स्थानकासमोर ट्रकने दुचाकीला धडक दिल्याची घटना घडली असून या अपघातात दुचाकीवरील महिला किरकोळ जखमी झाली आहे. दीपाली योगेश कुमावत या जखमी महिला ST महामंडळात वाहक म्हणून कार्यरत असून त्या ड्युटीवर जात असताना हा अपघात झाला. दरम्यान येवला शहरातून जाणाऱ्या पुणे इंदोर महामार्गावर सतत होणाऱ्या वाहतूक कोंडीमुळे अपघातांच्या घटना वाढत आहेत. विशेषतः विंचूर चौफुली बसस्थानक परिसरात अवजड वाहनांची वर्दळ मोठ्या प्रमाणात असल्याने नागरिकांना जीव मुठीत धरून प्रवास करावा लागत आहे. या पार्श्वभूमीवर येवला शहरासाठी लवकरात लवकर बायपास रस्ता मंजूर करून तो प्रत्यक्षात आणावा, अशी जोरदार मागणी आता नागरिकांकडून होत आहे. SK9 Yeola न्यूजसाठी ब्युरो रिपोर्ट.
येवला आगारात वाहक म्हणून काम करते. मी घरून ड्युटीवर येत असताना, रस्ता ओलांडत असताना ट्रकवाल्याने अचानक अंगावर गाडी घातली. मी गाडी सोडून जोरात पळाली, त्याच्यामुळे मला पायाला खूप दुखापत झालेली आहे. आम्हाला रोज घरी येण्या जाण्यासाठी वाहतुकीचा खूप जास्त प्रमाणात त्रास होतोय. प्रशासनाने त्याची काहीतरी दखल घेऊन त्याच्यावर काहीतरी योग्य तो निर्णय घेतला पाहिजे.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत छाजेड बंधू यांचे Chaitanya collection and imitation jewellery. आता सर्व काही एका छताखाली. Silk, designer, Calcutta work, Calcutta supernet, Calcutta cotton, Calcutta pure handwork आदीसह सर्व प्रकारच्या साड्या व इमिटेशन ज्वेलरी. ठिकाण: Chaitanya collection and imitation jewellery, Paregaon road, Shubham medical समोर, शांतीलीला निवास, येवला.